नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल. शुभ सकाळ सर्वांना. बघू शकता तुम्ही वातावरण किती सुंदर असं वातावरण आहे आणि पावसाचंच वातावरण झालेलं आहे. कोणाकोणाला असं सुंदर असं निसर्ग आवडतो? तर आज मी छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी बनवलेला आहे. किती छान असं निसर्ग आहे बघू शकता तुम्ही. आणि कोणाकोणाला असं निसर्ग आवडतो मला नक्कीच कमेंट करून सांगा. मला तर फार आवडतो बरं का. कारण झाडांमुळे निसर्गामध्ये जी सुंदरता येते ना ती कशानेच येणार नाही. आणि जितकं होईल तितकं झाडं वगैरे लावत जावा, कारण झाडांमुळे निसर्ग तयार होतो आणि त्या निसर्गामध्ये जे समाधान भेटतं ना ते समाधान तुम्हाला कुठेच नाही भेटणार. हो की नाही यूट्यूब फॅमिली? आणि आजचा ब्लॉग जर आवडला तर नक्कीच लाईक करून कमेंट करून नक्कीच सांगा मला. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye YouTube family.